महापालिकेच्या मालमत्ता कर विभागानं एमआयडीसी परिसरातील सहा गोडाऊनसह मुरारजी पेठ परिसरातील एक दुकानगाळा सील केला.
सोलापूर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत कर थकबाकी वसुली आणि कारवाईची मोहीम सुरू आहे. या अंतर्गत महापालिका मिळकत कर संकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून विविध पथकांद्वारे वसुली आणि कारवाई मोहीम राबवण्यात आली. मिळकतदारांवर कडक कारवाई सुरू असल्यानं अनेक मिळकतदार आपला थकीत कर भरण्यासाठी धावपळ करत आहेत. मार्च अखेरपर्यंत थकबाकी वसुलीचं उद्दिष्ट मालमत्ता कर विभागाला देण्यात आल्यानं पेठ निहाय पथकं लावून वसुली मोहीम सुरू करण्यात आली आहे. एक लाखावर थकबाकी असलेल्या मिळकतदारांची यादी तयार करण्यात आली असून यानुसार प्रत्येक मिळकतदाराकडे जाऊन वसुली आणि थकबाकी न भरणाऱ्या मिळकतदारांवर कारवाई करण्यात येत आहे. एम I D C परिसरातील नारायण बी सी पिठ्ठा यांच्याकडे कराची अठरा लाख दहा हजार नऊशे एक रुपयांच्या थकबाकीपोटी त्यांचे चार गोडाऊन सील करण्यात आले. याच परिसरातील राजेंद्र प्रसाद मारता यांच्याकडं एक लाख दहा हजार सातशे त्र्याण्णव रुपयांच्या थकबाकीपोटी दोन गोडाऊन सील करण्यात आले. तसंच मुरारजी पेठ परिसरातील अर्जुन नारायण कर्णे यांच्याकडं एक लाख चौदा हजार सातशे सत्त्याण्णव रुपयांच्या थकबाकीपोटी एक दुकानगाळा सील करण्यात आला. या कारवाईमुळं दिवसभरात अनेक मिळकतदारांनी आपला थकीत कर महापालिकेत येऊन जमा केल्याचं सांगण्यात आलं.